नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी, विषय मराठी, भाग 2. पाठाचं नाव आहे वाटाड्या. या पाठाच्या लेखिका आहेत शैलजा काळे. आता आपण पाठाला सुरुवात करूया. काका काका असा आवाज आला. कोणीतरी त्याला हलवत होते. स्पर्श कोवळा नाजूक होता. हातांची बोटेही इवलीशी. काका काका त्या छोट्या मुलीने त्यांना पुन्हा हाक मारली. तसा तो पटकन तिच्या बाजूला वळला. ती म्हणाली, काका मला की नाही खूप भीती वाटते. कशाची भीती? काकांनी विचारले. मला रस्त्याची भीती वाटते, मुलगी म्हणाली. रस्ता काय वाघ सिंह आहे खाऊन टाकायला? काका म्हणाले. वाघ सिंह नाही हो, पण केवढी रहदारी असते रस्त्यावर. मोटारी, स्कूटर, मध्येच शिट्टी वाजवणारा पोलीस, कोणी कुठूनही भुरकण येतं. मघा तर मी त्या सायकलच्या चाकातच जात होते. अरे रे, पण असं रस्त्याला घाबरून कसं चालेल? बाहेर तर जावंच लागतं ना. हो ना काका, बाहेर जाताना आई बाबा असतातच बहुतेक माझ्याबरोबर, तेव्हा मला नाही भीती वाटत रस्त्याची. आई किंवा बाबांचं बोट धरलं की भीती गायब. अगदी ऐटीत चालते मी त्यांच्याबरोबर, मुलगी म्हणाली. असं मग आता नाही वाटत कोणी बरोबर तुला शाळेत पोचवायला, घरी न्यायला येत नाही कोणी? काकांनी विचारलं. येतं ना, बाबा सकाळी शाळेत पोचवतात आणि मग तसेच ऑफिसला जातात. आमचा गडी सखाराम दुपारी येतो न्यायला, मुलगी म्हणाली. मग आज नाही आला तो? काका. नाही ना, तो सुट्टीवर आहे आज. मग तू घरी कशी जाणार? काकांनी विचारले. मला घर माहिती आहे, सखारामाबरोबर रोज जाते ना, तेव्हा सगळा रस्ता पाहून ठेवलाय मी. तो बघा, समोरच्या त्या उंच इमारतीवर मोठा टीव्ही काढलाय ना, तिथून वळायचं, मग मोठं मैदान लागतं, तिथं एक बेकरी आहे. बेकरीजवळून अगदी सरळ गेलं ना काका की येतं माझं घर. ती नीट समजावून सांगत होती. त्या धिटुकलीच्या बोलण्याची त्या काकांना गंमत वाटत होती. नाव काय बेटा तुझं? त्यांनी मध्येच विचारलं. माझं नाव आहे मृणालिनी, पण सगळे मला मीनू म्हणतात. काका तुम्ही पण मीनूच म्हणा. बरं, पण काय ग मीनू, आईनं तुला एकटंच यायला सांगितलं? नाही हो, एकटं नाही, आमच्या घराजवळ राहणारी सोनल आहे ना, तिच्याबरोबर यायला सांगितलं होतं. मग सोनल कुठे आहे?
ती गेली मगाशीच. भारी शिष्ट आहे ती. ती मला चल म्हणत होती, पण मलाच राग आला. किती टिंगल केली तिनं माझी. मी म्हटलं मला नाही यायचं तुझ्याबरोबर, तू जा, मला माहीत आहे माझं घर. मग मग काय म्हणाली ती? काकांनी विचारले. ती म्हणाली जा, रस्त्यात घाबरशील, मग येईल तुझी आई मला विचारायला. मीनू म्हणाली. पण तुला तर रस्त्याची भीती वाटते ना काका? अहो, फक्त रस्ता ओलांडताना जीव घाबरतो, वाटतं सगळ्या गाड्या आपल्याच अंगावर येत आहेत. ते हसले. काका, तुम्ही मदत कराल? बोट धराल माझं? फक्त पलीकडे जाण्यापुरतं, मग जाईन मी माझी. मला माहीत आहे पुढचा रस्ता. मीनू उत्साहाने बोलत होती. तिच्या आवाजात आर्जव होते. काकांची छाती मात्र धडधडू लागली होती. चला ना काका, प्लीज, मीनू म्हणाली. मीनूच्या आवाजातल्या आर्जवीपणामुळे काकांना गलबलून आले. काय सांगावे या भोळ्या लहानग्या जीवाला हे त्यांना समजेना. पण तोपर्यंत तिने काकांचा हात पकडला होता आणि ती त्यांना चलायला आग्रह करत होती. तिच्या स्पर्शातला भोळा विश्वासच त्या काकांना नवे बळ देत होता. हे बघ, रस्ता क्रॉस करताना घाबरायचं मुळीच नाही. आधी झेब्रा क्रॉसिंग कुठे आहे ते बघायचं, काका म्हणाले. म्हणजे रस्त्यावरचे ते पांढरे पट्टे ना? हो तेच. दाखव बरं कुठे आहेत. डोळ्यावरचा काळा चष्मा ठीक करत काका म्हणाले. हे बघा, इकडे आहेत. मीनूने ओढतच काकांना झेब्रा क्रॉसिंग जवळ आणले. शाब्बास, आता पलीकडे जाताना आणखी एक काळजी घ्यायची, काका सांगत होते. दोन्ही बाजूंनी येणारी वाहनं नीट पाहायची. आधी उजवी बाजू पाहायची, मोटार स्कूटर येत नसेल तर पुढे जायचे. मग अर्ध्या रस्त्यातून दुसऱ्या बाजूने येणारी वाहनं पाहायची. त्याच्याकडे नीट लक्ष देत आपलं पाऊल उचलायचं. समजलं? हो, म्हणून मीनूने खुशीत मान डोलवली. आणखी एक करायचं. काय? रस्त्यातून कधीही धावत सुटायचं नाही. समजलं मला. चला ना आता. एकदम नाही. आधी नीट बघ उजव्या हाताला आणि मला सांग एखादी गाडी येते का ते. उजव्या हाताला ना? त्या पहा, दोन कार येत आहेत आणि स्कूटर तर भरधावच आहे. मग थांब आता. गेल्या ना त्या? हो, आता कोणी नाही इकडे. एक गाडी येत आहे पण ती खूप दूर आहे. वा, मग चल तर.
दोघांनीही अर्धा रस्ता पार केला. मग काकांनी परत तिला असेच प्रश्न विचारले आणि रस्ता मोकळा सापडताच दोघेही पलीकडे आले. पलीकडे येताच मीनूने जोरात टाळ्या वाजवल्या. ती फार खुशीत होती. वा, तुम्ही किती चांगले आहात काका, किती छान शिकवलं तुम्ही मला. आता रस्ता क्रॉस करताना मला भीती नाही वाटणार. काका, आता मी जाऊ घरी? जा बेटा, पण नीट जाशील ना? हो, अगदी नीट जाईन. तो बघा टीव्ही काढलाय, तिकडे माझं घर आहे, दिसलं ना? मीनू विचारत होती. काकांनी मान उंचावली. तिकडे नाही ओ, इकडे या बाजूला. हाताला धरून काकांना तिरपे वळवत मीनू म्हणाली. आता दिसलं ना? हो म्हणून काकांनी खुशीने मान हलवली. आता मी जाते हं.